श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस एप्रिल ते सहा मे स्वामी पुण्यतिथी सप्ताह आहे आणि ह्या स्वामी पुण्यतिथी सप्त्यामध्ये आपण गुरुचरित्र पारायण बरेच जण करतात. तर म्हणजे केंद्राचा तर संकल्प असतो लाखोनी, म्हणजे दोन दोन तीन तीन लाख लोक पारायणाला बसत असतात. केंद्राच्या केंद्रामध्ये दोन दोन तीन तीन लाख लोकांच्या पारायणाची नोंद असते पूर्ण भारतामध्ये. त्यापेक्षा जास्त असेल पण आपण तेवढे तरी धरून घ्या, इतके लोक बसतात. आपण सुद्धा आणि घरी किती जण बसतात, खूप जण करतात, लाखो लोक पारायण करतात सप्ताहामध्ये, पण काही नोंदवतात काही नोंदवत नाही. तर आपण जर करत असाल तर आपण आपल्याकडे आपल्या जवळपासच्या केंद्रात आपलं नाव नोंदवून द्यायचं, मी घरी पारायण केलं असं तर असं. आता हे पारायण गुरुचरित्र पारायण आपण बरेच जण करतो आणि अजूनही करायची इच्छा असेल तर तुम्ही आता सुद्धा करू शकतात. परंतु मला एक सांगायचंय, फक्त जर आपण पहिल्या वेळेला करणार असेल ना तर आपण शक्यतो केंद्रात करा पहिल्या वेळेला. कसं असतं केंद्रात करण्याचं कारण म्हणजे असं असतं की पहिल्या वेळेला आपल्याला नियम वगैरे माहीत नसतं, कसं वाचायचं माहीत नसतं, कुठे स्टॉप घ्यायचा कुठे लय घ्यायचा, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतं. मग आपण केंद्रामध्ये घेतलं की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या पारायणातच येऊन जातात, माहीत होऊन जातात आणि नियम वगैरे पण सगळं माहीत होऊन जातं. मग दुसऱ्या वेळेस आपण घरी बिनधास्त करू शकतो. म्हणून आपण जर करणार असेल पहिल्या वेळेला करणार असेल तर केंद्रात करा, नाही तर मग घरी करा. घरी करताना बघा आता हे हा ग्रंथ आहे, आता पहिले ऑरेंज कलर होता कलर कवर याचा, आता येलो कलर आहे. ग्रंथ एकच, फक्त कलर कवरचा कलर बदलला आहे. आता ह्या ग्रंथामध्ये बघा दिलेला आहे पान नंबर तीन वर, हे पान नंबर तीन आहे बघा. ह्या पान नंबर तीन वर रोज रोज किती वाचायचं ते दिलेलं आहे. त्यानंतर कधी सुरुवात करायची ग्रंथ ते दिलेलं आहे. त्यानंतर कधी बारा पहाटे तीन वाजेपासून तर चार वाजेपर्यंत, तीन ते चार या दरम्यान वाचायचं आहे. पहाटे चार तीन वाजेपासून तर दुपारी चार वाजेपर्यंत. जर घरी करत असाल तरचे हे नियम आहे. आणि दुपारी बारा ते साडेबारा वाचायचं नाही, कारण की तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, म्हणून त्यावेळेस आपल्याला ते बारा ते साडेबारा वाचायचं नसतं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय नियम आहे हे पण दिलेलं आहे ग्रंथामध्ये, त्यामुळे आपल्याला म्हणजे वाचायला काही एवढं अवघड जाणार नाही. त्यानंतर बघा एक सांगते, आता ह्या फक्त स्वामी पुण्यतिथी सप्त्यामध्ये सात दिवसाच्या पारायणाची सांगत, सातव्या दिवशी फक्त केंद्रात होती, कारण की तिथे कार्यक्रम असतो आणि आपल्या घरी आठव्या दिवशी करायची असती, परंतु आता ह्यावेळेस अमावस्या आलेली आहे म्हणून आपल्याला सातव्याच दिवशी करावे लागणार आहे. बहुतेक अमावस्या एक मिनिट बघते, बहुतेक अमावस्या नाही, अमावस्या पण सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी लागते सात तारखेला, म्हणजे सहा तारखेपर्यंत सप्ताह आहे आणि सात तारखेला अमावस्या आहे, पण अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत लागते. मग ह्यावेळेस तुम्ही सप सप्त्याची सांगता जे सॉरी सॉरी पारायणाची सांगता ह्यावेळेस सातव्या दिवशी करा तुम्ही, किंवा आठव्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर करा, अकरा वाजे अकरा साडे अकराच्या आत. हम्म दरवेळेस आपल्याला आठव्या दिवशी सांगता करायची असते, पण ह्यावेळेस अमावस्या आल्यामुळे आपल्याला सातव्या दिवशी करायची आहे सांगता. अमावस्येला सांगता करायची नाही, सांगता आणि सुरुवात अमावस्येला कुठल्याही ग्रंथाची करायची नाही. तर त्यानंतर मग आपल्याला अं, दोन प्रकार असतात. दत्त जयंतीच्या वेळेस आपल्याला आठव्या दिवशी सांगत असते, स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी वेळेस आपल्या सातव्या दिवशी सांगत असते. हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर पारायण कसं करायचं हे याच्यात दिलेलं आहे. त्यानंतर बघा, स्वामी सेवेकरांची आचारसंहिता दिलेली आहे, स्वामी स्तवन दिलेलं आहे आणि मला त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष मंत्र दिलेला आहे. आणि इथे दिलेला आहे प्रत्येक अध्यायाच्या अगोदर थोडा भावार्थ दिलेला आहे. बघा, हे असं चित्र वगैरे दिलेलं आहे. प्रत्येक अध्यायाच्या अगोदर थोडा भावार्थ दिलाय, म्हणजे कसं आहे, मराठी अर्थ दिलेला आहे, थोडंसं मराठीत दिले आहे. हा ग्रंथ मराठीतच आहे, परंतु ही एकदम जी ग्रंथातली भाषा आहे ना, शुद्ध मराठी आहे. आणि आपली जी काही नॉर्मल मराठी असते तर त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, कधी कधी ते लवकर लक्षात येत नाही. आणि एवढा ग्रंथ वाचल्यावर त्याच्यात काय आहे, सॉरी एवढा अध्याय वाचल्यानंतर त्यात काय आहे हे आपल्या लक्षात येत नाही लवकर. म्हणून त्यांनी हा मराठी भावार्थ दिलेला आहे. त्यातलं काय आहे मर्म, त्या अध्यायाचा अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे हे एवढं समजण्यासाठी हे असं दिलेलं आहे त्यांनी. प्रत्येक अध्यायाच्या पहिले दिलेलं आहे. त्यानंतर एक ते त्रेपन्न अध्याय आहे आणि मग त्यानंतर बावन्न अध्याय आणि त्रेपन्न अध्याय हे फलश्रुती आहे. तर आपल्याला ह्या हे पारायण ह्या सप्त्यामध्ये करायचं असेल तर आपण एकदम बिनधास्त मनाने करा. आदल्या दिवशी कुत्र्याला तीन कुत्र्या आणि एक गायला पोळी घाला. छोट्या छोट्या पोळ्या करा, अशा छोट्या छोट्या पोळ्या करा. त्या तीन कुत्र्याला एक गायला घाला. पण एक आहे बरं का, खूप जेव्हा आपण पारायण करायचं असतं ना तर तेव्हा त्या वेळेला जर आपण कुत्र्याला पोळी घातली ना, कुत्रं खात नाही. बऱ्याच जणांच्या कुत्र वेळाला म्हणजे सॉरी बऱ्याच जणांचे पोळी कुत्रं खात नाही, गाय खाऊन जाते पण कुत्रं खात नाही, असं होतं. परंतु तेव्हा काही घाबरू नका, असं काही त्याचं लगेच तुम्ही त्याच्याविषयी टेन्शन घेऊ नका. तर ठीक आहे, नाही खात हा कुत्रा, दुसरा कुत्रा खाईल असं द्या तुम्ही. याला नाही दिलं त्याला द्या, द्या द्या तुम्ही. आणि खूप असं अगदी सिटीमध्ये कुत्रेच नाही भेटत, मग अशांनी काय करा, त्यांनी त्यांच्या वाटीच्या पोळ्या काढून ठेवा आणि नंतर तुम्ही जेव्हा गावात तसंच बाहेर जाणार असेल तिथं तुम्हाला दिसले का तुम्ही तिकडे टाकून द्या. असं करा, काही असं टेन्शन नका घेऊ त्याच्यावरून काय माझं काही चुकेल का आणि मला काय त्याच्यात संकट येईल का आणि अडचण येईल का, काहीच नाही.
त्यानंतर हे पारायण सुरू करायच्या अगोदर ते झालं, कुत्र्यांना दिलं की त्याच्या अगोदर तुम्ही नार नारळ, खडीसाखर, अगरबत्ती किंवा नारळ पेढे अगरबत्ती असं घ्या आणि तुमच्या जवळपासच्या स्वामी समर्थ केंद्रात किंवा श्री स्वामी समर्थ मठात किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही ते ठेवून यायचं, घेऊन जायचं आणि तिथे सांगायचं की आमच्याकडनं पारायण निर्विघ्न होऊ द्या, असं त्यांना सांगायचं, विनंती करायची स्वामींना, दत्त महाराजांना असेल, स्वामींना असेल. आणि मग आपण पारायण दुसऱ्या दिवशीपासून सुरू करायचं. कारण की कधीही आपण स्वामींना सांगितल्याशिवाय स्वामींना स्वामी आपल्या मदतीला येत नाही. आपल्याला सांगावं लागतं की स्वामी मला हे पारायण आठ दिवस सात दिवस करायचं आहे, माझ्याकडनं निर्विघ्न पारायण करून घ्या, असं सा स्वामींना सांगण्यासाठीच आपल्याला ती सेवा रुजू करायची असते. आणि नंतर सेवा पारायण झाल्यानंतर पण आपल्याला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती किंवा पेढे असं हे स्वामींना व्हायचं असतं. तेव्हा पण सांगायचं असतं, स्वामी झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो, स्वीकार करा, असं आपल्याला हे स्वामींना दोन्ही वेळाला सेवा रुजू करून सांगायचं असतं. तसं आपले हे गुरुचरित्र पारायण आहे, त्याचे खूप काही असे नियम कडक नाहीये. पारायण करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यात जे मोजके मोजके नियम आहेत ते सर्व ग्रंथात दिलेले आहे आणि अगोदरच्या व्हिडिओत पण सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ बघा. तर असो झाले, आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.